तर आपला हा अमरावती जिल्हा वायफळ लोकांचा जिल्हा म्हणून ओळखला जाईल. तुम्हाला वायफळ म्हणून ओळखलं जायचंय की साधे सरळ माणसं म्हणून ओळखलं जायचंय? काय म्हणून? सरळ शेतकरी आहोत आपण, आहोत की नाही आहोत? मग या शेतकऱ्याच्या पोराले, या भूमिपुत्राले, साध्या माणसाले तुम्ही निवडून द्याल की नाही द्याल? माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. जशी प्रजा असते तसा राजा असतो किंवा तसा आपल्याला सेवक मिळत असतो. आपली सत्सद विवेक बुद्धी जागृत करा आणि ह्या नाटक नौटंकीले दूर ठेवा. सर्व धर्म समभाव जो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला शिकवलेला आहे त्याला कवटाळा आणि खऱ्या अर्थानं या अमरावतीचं नाव रोशन करणाऱ्या या माझ्या बळवंता दादाला निवडून द्या एवढी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलो वारे पंजाब, वारे पंजाब.
होतो त्याच्या कॅबिनमध्ये एक माणूस आला, त्याच्यापेक्षा वयानं मोठा होता, आपली वारकरी टोपी आला.
पण भगवान के पास देर है, अंधेर थोड़ी ना है सर. आगे आगे देखो होता है क्या, अभी तो शुरुआत है. त्या ठिकाणी आज अमरावतीमध्ये या देशामध्ये लोकसभेची निवडणूक लागली आहे. हो ना? हो की नाही? मग आता काय करसान? बघा, गंमत अशी आहे, खूप जास्त मी बोलणार नाही कारण आपण भरपूर वेळा बोलत असतो. आपल्याला कराळे सराचं ऐकायचं आहे आणि ते ज्या प्रकारे धमकी देते ना, तशी धमकी आपणही द्यायला शिकलं पाहिजे. महाविकास आघाडीचे व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय मंडळी, या कार्यक्रमाला आलेले सर्व पितृतुल्य, मातृतुल्य व माझे युवक बंधूंनो व भगिनींनो, आपण घाबरतो आजकाल आणि आपल्याला घाबरवलं जातं. कृष्णा समरीत ज्या वेळेला त्या बॉर्डरवर उभा होता, शहीद झाले, त्यावेळेला तो घाबरला नाही. भगतसिंग शहीद झाले त्यावेळेला ते घाबरले नाही.
पण अशी पिलावळ आहे त्या विधानसभेमध्ये आणि त्या लोकसभेमध्ये की कायच्याले पण घाबरते आणि इकडची तिकडे कधी उडी मारते पताच नाही लागत. आणि नंतर पता लागते की हे भ्रष्टाचारी होते, त्याला धमक्या दिल्या आणि म्हणून मग परत त्यानं उडी मारली. काल तर गेले म्हणते खडसे साहेब आमदारकी यायच्याकडनं उडी मारून तिकडं. काय असं कधी देशामध्ये याच्या आधी नव्हतं जे आज चाललंय. आणि जे जातात आणि जे उड्या मारतात ते एक तर हरामखोर आहे, नाही तर चोट्टी आहे लेकाची. आम्हाला पण लय वेळेला ऑफर देते, ऐसा करूंगा वैसा करूंगा, चुलीत जा म्हटलं साले हो. आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांचे विचाराचे आहोत. आम्ही सर्व सर्व धर्म समभावाचे आहोत आणि बाप बदलण्याची सवय आम्हाला नाही. आम्ही जिथे जन्मलो तिथेच राहणार आहोत. मागच्या वेळेला आपण या हिरोनीला निवडून दिलं की नाही दिलं, कोणी कोणी मतदान केलं सांगा बघू. असं आहे. अहो मले म्हणते तुम्हीच तर करायला लावला. मागच्याही वेळेले ते लय पॉप्युलर होती अशातला भाग नाही. सांगतो मी तुम्हाला ते का निवडून आले. एक तर राष्ट्रवादीने पाठिंबा दिला, काँग्रेसनं राष्ट्रवादीला दिला, सोबत बसले आणि तिनं आम्हाला दोघांना इकून टाकलं. पण मागचे जे खासदार होते त्यांच्याबद्दल थोडीशी नाराजी होती आणि आत्ताच्या खासदार एवढी नाराजी तर मी जगात पाहिली नाही राजे हो. ही वस्तुस्थिती आहे. काही नाही, येते जाते, मेकअप करते, बोलते, मले म्हणे खड्डे होय म्हणते माझ्या थोबाडावर. अबे हाय ना मग, पण आमचं मन साफ आहे, आम्ही साफ सुधर विचार करतो, आम्ही सर्वधर्म समभावाचा विचार करतो. हिने तर स्वतःच्या नवऱ्याचाच तर पक्ष फोडला, तर तुम्हाला आम्हाला भाजपवाल्याला कालच ती काय करणार आहे. देशामध्ये वेगळे प्रॉब्लेम्स आहेत, देशामधल्या वेगळ्या समस्या आहेत, त्याच्याबद्दल कराळे सर आपल्याला सांगत. पण इतके निर्लज्ज, लचाट आणि बेश्रम लोक मी पण माझ्या आयुष्यामध्ये बघितलेले नाही. कुठे होते कोविडच्या काळामध्ये? अहो कोविडच्या काळामध्ये ऍक्टिंग, लोक तंग करतात म्हणूनही ऍक्टिंग.
आता तर त्या आजोबाले नेलं होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळची जी साफसफाई करतात त्याला एक दिवस उचलला जबरन, गाडीत टाकला आणि फॉर्म त्याच्या हातून भरला. परवा त्या बाया ओरडल्या म्हणे आम्हाला नेलं होतं म्हणे 300-400 रुपये काय द्यायचे होते की 1000 रुपये देणार पर हजार. आपल्या गावात पण ते करायचा प्रयत्न करत. बाया मंडळीनं सावधान राव, ते पैसे देत असेल तर घेऊन टाकाव, पण मतदान मात्र पंजाले करावं, हो की नाही? बळवंतराव सध्या आमदार आहे. बळवंतराव आमचा सवंगडी आहे, आमचा भाऊ आहे, माझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत ते. ते सरपंच राहिलेले आहेत, ते ग्रामपंचायतचे मेंबर राहिलेले आहेत. ग्रामपंचायतचे मेंबर नंतर ते पंचायत समितीमध्ये राहिलेले आहेत, APMC मध्ये ते राहिलेले आहेत, खरेदी विक्रीमध्ये ते राहिलेले आहेत, जिल्हा परिषदेमध्ये ते राहिलेले आहेत, जिल्हा परिषदेचे सभापती ते होते आणि विधानसभेमध्ये आमदार ते आता आहेत. तर माणूस गरीब आहे म्हणून त्याला समजत नसेल काय? सांगा ना, गरीब माणसाला समजत नाही काय? समजते की समजत नाही? मग बळवंतरावले मत द्यान की नाही द्यान? बळवंतरावले मत देणाऱ्या लोकांना हात वर करावं. बोलो वारे पंजा, पंजा आला पाहिजे निवडून, पंजा निवडून आणाच लागत, कारण ही लढाई जी आहे ही धनशक्तीची लढाई जनशक्तीच्या विरुद्ध आहे आणि अशा लढाईमध्ये जनशक्तीच जिंकत असते, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं, महाविकास आघाडीने ठरवलं, बघा ती जी बया आहे ना तिनं फक्त शिव्या देण्याचे काम केलेलं आहे. उद्धव ठाकरे साहेबांना तर इतकी बोलली रे बाबा, काय म्हणजे कोणी आपल्या बापाला एवढं बोलू शकते का? हा बाप बदलणार आले कोणी कोणाले काही बोलू शकते. आपल्या जिल्ह्यामध्ये असं वातावरण इतकं घाण कधीच नव्हतं जेवढं आत्ता ह्या लोकांनी केलेलं आहे.